ह्याच ड्रोनमधून तुमच्यावर अश्रुधूर सोडला असता तर भीती वाटली असती ना आपल्या सर्वांना. हेच दिल्लीमध्ये होत आहे. राज्य सरकारची जी घटनाबाह्य सरकार आहे, जे खोके सरकार आहे, जे धोके सरकार आहे, त्यांची भूमिका एकच आहे. दिल्ली दिसलं की घालायचं लोटांगण, दिल्ली दिसलं की घालायचं लोटांगण. जे काही मुंबईचं आहे ते त्यांच्या घशात घालायचं, मुंबई संपवून टाकायची आणि मग जर काही उरलं असेल ते पण सगळं पाठवून द्यायचं गुजरातकडे. आणि मग सांगितलं, अरे ह्याच्यापेक्षा मोठा येणार आता प्रकल्प, दिल्लीने सांगितलंय, हा गेला, आता काय आपण असंच करायचं का? आज जे आपलं भेटणं ठरलं होतं, आपला हा मेळावा घ्यायचं, मी आणि चौधरी साहेब अनेक वेळा फोनवर बोलायचो की कुठे घ्यायचा, कसा घ्यायचा, आणि त्यांचा हट्ट होता की आपण एका मैदानात घेऊया. आणि ते सांगत होते ते मैदान पूर्ण भरून जाईल, एका हाकेवर भरून जाईल. कारण अर्थात शिवसेना म्हटल्यानंतर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हटल्यानंतर आपल्याला भाड्याची लोकं आणण्याची गरज नसते. पण मी थोडा हट्ट धरून होतो, जरा तर राहू दे, बसू दे. मी हट्ट थोडं एक स्पीकर इथे वळवा ना, कारण मलाच ऐकू नाही येतं काय येतं. हा आता येतंय का? हा आता मला पण ऐकू येतं नाही तर मला, मी तेच विचार करत होतो की आता मैदानात तर खेळायचंच, पण आता आपण सर्वांनी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे. ती वेळ आलेली आहे. संपूर्ण देशात जर आपण पाहाल तर प्रत्येक राज्यामध्ये लोकांना रस्त्यावर उतरायची आज वेळ आलेली आहे. 10 वर्ष आपण एक गोष्ट ऐकायचो, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे. झाली आता मे मध्ये 10 वर्ष पूर्ण होतील. तुम्ही मला सांगा, अच्छे दिन आलेत का? अच्छे दिन आलेत? नाही आलेत. पण आज जेव्हा आपण विचार करतो अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे, आपल्याला वाटत असेल नुसतं महाराष्ट्रासाठी आलेले नाहीयेत, तर हे खरं नाहीये. देशात जर प्रत्येक राज्य जर आपण पाहिलं आणि खास करून भाजपाची जी राज्य आहेत, भाजप प्रणित जी राज्य आहेत, जिथे जिथे तुम्ही पाहाल तिथे एक अस्थिरता निर्माण झालेली आहे. अशी परिस्थिती आहे की लोकांना आंदोलनं करायला लागत आहेत आणि ही आंदोलनं चिरडण्याचा प्रयत्न केंद्र सरकार असेल किंवा तिकडचं स्थानिक जे सरकार असतं, राज्य सरकार असतं, ते करण्याचा प्रयत्न करत आहे. लडाखमध्ये जर आपण पाहायला गेलं तर लडाखमध्ये देखील मागच्याच 2 आठवड्यामध्ये साधारणपणे 40,000 लोक अशीच रस्त्यावर उतरली होती आणि मोठा मोर्चा काढला होता आणि त्यांची मागणी हीच होती की आम्हाला केंद्रशासित राहायचं नाहीये, आम्हाला आमच्या हक्काचा मुख्यमंत्री द्या, आम्हाला आमच्या हक्काची विधानसभा द्या.
खासदार साहेब, आपण जेव्हा पहिलेच आत्ता दुसऱ्या टर्मला निवडून गेला होता 2019ला, 5 वर्षापूर्वी, तेव्हा केंद्र सरकारने 370 कलम काढण्याचा जो प्रस्ताव आणला होता त्याला आपण पण पाठिंबा दिला होता आणि होय तर निघालच पाहिजे, हे बरोबर झालंच, आपण पण पाठिंबा दिला होता. ते वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं देखील स्वप्न होतं की 370 कलम हे काढलंच पाहिजे. पण ते झाल्यानंतर जी जम्मू काश्मीर आणि लडाखची विभागणी झाली, लडाखला वेगळं केलं गेलं आणि तिथे केंद्रशासित राज्य म्हणून घोषित केलं. 5 वर्ष झाले. खरं तर केंद्रशासित म्हणजे केंद्र सरकारचं डायरेक्ट तिथे लक्ष पाहिजे, पण तिकडचे स्थानिक लोक बोलतात, भूमिपुत्र बोलतात की आमच्याकडे कोणाचं लक्ष नाहीये, आमचा आवाज कोणी ऐकत नाहीये, आम्हाला आमच्या हक्काची विधानसभा द्या. मग कोणाचं आहे नक्की हे केंद्र सरकार? लडाखचं तरी वाटत नाहीये. आत्ता हा ड्रोन जो आहे इथे कुठे गेला तो ड्रोन? माझ्यावरती आहे का? जरा पुढे आणा ड्रोन. नाही, माझ्यावरती नाही, थोडं पुढे न्या. नाही नाही, मला दाखवायचं नाही. आता तो ड्रोन थोडा लोकांवर न्या, समोर बसलेले आपले जे शिवसैनिक आहेत त्यांच्यावर न्या, थोडं जवळ न्या त्यांच्याकडे. कोण चालवते ड्रोन? कुठे? हा, थोडं जवळ न्या, अजून जवळ न्या, जवळ न्या, जवळ न्या. थोडं तुम्ही पुढे या म्हणजे तुम्हाला दिसेल कुठे चाललंय. हा, आता थोडं अजून जवळ न्या आणि खालती न्या. बस बस, अरे बसेल कोणाच्या डोक्यावर, एवढं खालती नको. आता मला तुम्ही सांगा, तुम्हाला भीती वाटते का तिथे ड्रोनची? नाही वाटत आहे ना? का? हवा देते म्हणून. नाही नाही, ड्रोनची भीती तुम्हाला एवढ्यासाठी वाटत नाही कारण तुम्हाला माहिती आहे त्याच्यात कॅमेरा आहे, बरोबर ना? ठीक आहे, आणा आता परत तो ड्रोन. आता तुम्ही विचार करा, आता तुम्ही विचार करा की ह्याच ड्रोनमधून तुमच्यावर अश्रुधूर सोडला असता तर भीती वाटली असती ना आपल्या सर्वांना. हेच दिल्लीमध्ये होत आहे. मागच्या आठवड्यात आपण पाहिलं असेल, हजारो शेतकरी, लाखो शेतकरी पंजाबमधले असतील, हरियाणामधले असतील, उत्तर प्रदेशमधले असतील, दिल्लीकडे मोर्चाकडून जात आहेत आणि मोठा मोर्चा आहे तो एवढ्यासाठीच त्यांनी मोर्चा काढलेला आहे कारण मागच्या वर्षी साधारण 1-1.5 वर्षापूर्वी जे शेतकरी बांधव आपले तिकडचेच उत्तर भारतातले सगळेच दिल्लीच्या बॉर्डरपर्यंत पोहोचले होते आणि त्यांच्या ठराविक मागण्या होत्या, त्या मागण्या पूर्ण करू म्हणून 6 महिन्यानंतर सांगितलं केंद्र सरकारने आणि हे सगळे शेतकरी बांधव केंद्र सरकारवर विश्वास ठेवून पुन्हा आपल्या आपल्या घरी निघून गेले, आपल्या आपल्या शेतात काम करायला लागले. 1.5 वर्ष झालं, एक सुद्धा मागणी अजून पूर्ण झाली नाही. आणि आज जेव्हा शेतकरी पुन्हा एकदा दिल्लीकडे त्यांना आठवण करून द्यायला जात आहेत की आमच्या ज्या मागण्या होत्या त्याचं काय झालं, दुर्भाग्य असं आहे की ह्याच ड्रोनमधून त्या शेतकऱ्यांवर अश्रुधूर सोडला जातो.
ह्याच ड्रोनमधून पाहतात की शेतकरी कुठपर्यंत आले आणि त्यांच्या रस्त्यात एवढे मोठे मोठे खिळे, हा जो खिळा इथे ठोकत होता ना तसाच खिळा, एवढे मोठे खिळे ते रस्त्यात ठोकतायत, खालती उलटे नाही तर वरती करून. का तर जे शेतकरी बांधव चालत येतील दिल्लीकडे त्यांच्या पायात हे खिळे जातील, त्यांचे ट्रॅक्टर पंक्चर होतील आणि ट्रॅक्टर पंक्चर झाल्यानंतर ते दिल्लीपर्यंत पोहोचू नाही शकणार. हे आज केंद्र सरकारचं कारनामे चालले. कदाचित आपल्याला इथे बसल्यानंतर शेतकरी काय राबत असतो, किती मेहनत घेत असतो हे आपल्याला माहिती नाही, कारण आपण सगळे शहरातले लोक, आपली मेहनत वेगळी असते. आपली चिंता ही असते की आपण लोकल ट्रेन वेळेवर पकडू की नाही, ऑफिसपर्यंत पोहोचू की नाही. पण ज्या भाज्या आपल्या घरी येतात, जे आपण मार्केटमधून घेत असतो, जी फळं आपण मार्केटमधून घेत असतो, हे सगळे जे शेतीतले जे काही आपण शेतीतलं खातो हे सगळं आपल्या टेबलवर आपल्या घरी कसं येतं तर त्याच शेतांमधून येतं, ज्या शेतकऱ्यांवर आज हे दिल्ली सरकार, आज हे केंद्र सरकार लाठीचार्ज करत आहे. फक्त लाठीचार्ज नाही तर ड्रोनमधून अश्रुधूर सोडत आहे, लाठीचार्ज करत आहे, मोठे मोठे सिमेंटचे ब्लॉक टाकलेले आहेत, वायरी टाकलेले आहेत आणि असं सैन्यबळ तिथे लावलेलं आहे जणू काय हे चायना बॉर्डरवर उभे आहेत असं सैन्याचं बळ तिथे दिल्लीच्या आसपास उभं केलेलं आहे. खासदार साहेब, कदाचित तुम्ही तिथून आत्ता निघत असताना पाहत असाल, कारण तुमचं अधिवेशन 9 तारखेला झालं आणि त्याच दरम्यान हे सगळे शेतकरी बांधव दिल्लीकडे मोर्चा घेऊन येत होते. रस्ते खोदून ठेवलेले आहेत, मोठे मोठे मोठ्या गाड्या लावून ठेवलेल्या आहेत. असं वाटतं की रणगाडीच की दिल्लीवर येणार आहेत, पाकिस्तान की दिल्लीवर चालून येतंय की चायना चालत येतंय. चायना तर घुसले लडाखमध्ये, पण तिथे काही न दाखवता ताकद, सगळी केंद्र सरकारने जी काही ताकद दाखवायची आहे, जी काही हिंमत दाखवायची आहे ती आपल्या देशातल्या अन्नदात्यावर दाखवायची आहे. किती दुर्भाग्य आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, आत्ता मध्यंतरीच्या काळात मागच्याच 2 आठवड्यामध्ये 5 की 6 भारतरत्न दिली, वेगळे वेगळे राज्य निवडून, वेगळे वेगळे समाज निवडून, वेगळे वेगळे जे काही मतांची समीकरण आहेत ते पकडून 5 की 6 भारतरत्न दिली. त्याच्यातून एक भारतरत्न हे MS Swaminathan यांना दिलं. जे MS Swaminathan ज्यांनी शेतकऱ्यांसाठी काम केलं, जो स्वामीनाथन आयोग ज्यांनी शेतकऱ्यांसाठी हमी भाव मिळालाच पाहिजे, मालाला भाव मिळालाच पाहिजे, जे MS Swaminathan त्यांच्या आयोगामध्ये काय काय शेतकऱ्यांसाठी करायला पाहिजे हे लिहून दिलेलं होतं, त्यांना तुम्ही भारतरत्न देता, पण ज्यांच्यासाठी त्यांनी काम केलं त्यांच्यावर तुम्ही लाठीचार्ज करत आहात, अश्रुधूर सोडत आहात, खिळे ठोकत आहात त्यांच्या रस्त्यामध्ये. हे कसं राज्य आहे, कोणाचं राज्य आहे, नक्की हे रामराज्य तरी आहे का? आज विचार करण्याची ही वेळ आलेली आहे. हे रावण राज्य वाटायला लागलेलं आहे. आणि जसं उत्तर भारतात जर आपण पाहिलं, लडाखमध्ये आंदोलन, पंजाब आणि हरियाणामध्ये आंदोलन, दिल्लीकडे मोर्चा निघत आहे, तसंच दक्षिणेतले जी राज्य आहेत, मग कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, केरळ असेल, तामिळनाडू असेल, ही सगळी दक्षिणातली राज्य जी आहेत ती देखील सांगत आहेत की आम्हाला आमच्या हक्काचा पैसा द्या.
जीएसटीचा पैसा द्या, आम्ही तुम्हाला कर म्हणून जो पैसा देतो आमच्या विकासासाठी, आमच्या स्थानिक भूमिपुत्रांसाठी, आमच्या जनतेसाठी आम्हाला पैसा द्या. आम्ही पण त्याच भारतातले आहोत जिथे तुम्ही आमच्याकडून जीएसटी घेता, पण आम्हाला तुम्ही एक रुपया परत देत नाही पैसा म्हणून जो काही विकासासाठी येत असतो. ते सगळे तिथे आंदोलनं बसलेले आहेत. जेव्हा हेच अधिवेशन सुरू होतं संसदेचं, तेव्हा DK Shivakumar जे कर्नाटकाचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी देखील आंदोलन केलं. त्यांनी दिल्लीमध्ये जाऊन उपोषण केलं होतं, आंदोलन केलं होतं की कर्नाटकाचा जो जीएसटीचा पैसा आहे तो आम्हाला द्या, त्वरित द्या, कारण आम्हाला पण विकास करायचा आहे, आम्हाला पण विकास पाहिजे. पण आज परिस्थिती अशी आहे की मणिपूर जळत आहे, दक्षिण भारत आंदोलन करत आहे, लडाखमध्ये कोणीतरी त्यांचे न्याय हक्क मागत आहे, शेतकरी बांधव आज आपण पाहताय दिल्लीच्या बॉर्डरवर जाऊन आंदोलन करत आहे. पण महाराष्ट्रामधलं जे सरकार आहे त्यांनी कधीतरी, जे आत्ता घटनाबाह्य सरकार आहे, चोरांचं सरकार आहे, खोके सरकार आहे, त्यांनी कधीतरी तुमच्या आमच्यासाठी काही मागितलेलं तुम्ही 2 वर्षात पाहिलंय का? कधीतरी आपण ऐकलंय की आम्हाला मुंबईसाठी स्पेशल पॅकेज द्या? ऐकलंय तुम्ही कधी? कधी तुम्ही ऐकले की महाराष्ट्रातला शेतकरी आत्महत्या करतोय त्याच्यासाठी स्पेशल पॅकेज द्या? या घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी विचारलेलं ऐकलंय, मागितलेलं ऐकलंय? नाही ऐकलंय आपण. कारण ह्या राज्य सरकारची जी घटनाबाह्य सरकार आहे, जे खोके सरकार आहे, जे धोके सरकार आहे, त्यांची भूमिका एकच आहे, दिल्ली दिसलं की घालायचं लोटांगण, दिल्ली दिसलं की घालायचं लोटांगण. जे काही मुंबईचं आहे ते त्यांच्या घशात घालायचं, मुंबई संपवून टाकायची आणि मग जर काही उरलं असेल ते पण सगळं पाठवून द्यायचं गुजरातकडे. आज प्रश्न हा येतो की जे आता अरविंद सावंत साहेब सांगत होते, मी टीव्हीवर पण पाहत होतो, ते मला वाटतं स्वतः तिथे संसदेत बसले होते, जे दोन तरुण मुलांनी उडी मारली, संसदेत उडी मारली, त्यांना पूर्ण माहिती होतं की जेव्हा एकदा तुम्ही उडी माराल संसदेत तेव्हा एक तर फाशीवर चढवलं जाईल किंवा आयुष्य संपवलं जाईल, जेलमधून बाहेर येणं तर शक्यच नाही, असा कडक कायदा UAPAचा जो आहे तो त्वरित लावला जाईल. कदाचित त्यांना हे पण माहिती होतं जर चुकून प्रधानमंत्री तिथे असते तर त्यांच्या SPGनी त्यांना तिकडच्या तिकडेच त्या दोन तरुणांना शूट ॲट साईट केलं असतं. आणि हे उडी मारणं संसदेत किंवा असं आंदोलन करणं किती योग्य अयोग्य हे तुम्ही ठरवायचं आहे. चुकीचं आहेच, मी त्याचं समर्थन करत नाही, पण तुम्ही त्यांची मनस्थिती विचार करा काय असेल त्यावेळी, त्यांच्या मनात काय विचार असेल की आम्हाला नोकऱ्या नाहीत, आम्हाला जॉब्स नाहीत, म्हणून आम्ही देशाच्या संसदेत उडी मारू, गोळी लागली तरी चालेल, फासावर लागलं चढवलं तरी चालेल, पण आम्हाला आमच्या तरुणांचा आवाज तिथे संसदेत उचलायचा आहे, आमच्यासाठी कोणी बोलत नाहीये, हे त्यांचं दुःख होतं. आणि आज आपण पाहता त्या तरुणां कुठे आहेत, काय आहेत, कसे आहेत, काहीच माहिती नाही आपल्याला. पण आज दुर्दैव हेच आहे की पुन्हा एकदा आपल्याला भूतकाळावरनं लढवलं जात आहे.
50 वर्षापूर्वी काय झालं, नेहरूंनी काय केलं, 100 वर्षापूर्वी काय केलं, 500 वर्षापूर्वी कोणी काय केलं, हा राजा बरोबर होता की तो राजा बरोबर होता, 1000 वर्षापूर्वी काय झालं. मी तुम्हाला आज सांगत आहे, कारण मुंबई नेहमी भविष्य बघत असते, भूतकाळात आपण राहत नाही आणि महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र कधी भूतकाळात राहत नाही. म्हणून तुम्हाला सांगतोय मी की ज्या राजकीय पक्षांकडे देण्यासारखं काही नसतं ते 50 वर्षापूर्वी काय झालं, 100 वर्षापूर्वी काय झालं ह्याच्यात आपल्याला लढवत ठेवतील. पण आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आहोत, आपण महाराष्ट्र आहोत, आपण मुंबई आहोत, आपण आपल्या भविष्यासाठी लढलं पाहिजे, झगडलं पाहिजे, हा विचार करून आपल्याला पुढे जायचं आहे. मागच्या महिन्यामध्ये आपण पाहिलं असेल की जो अर्थसंकल्प सादर झाला त्याच्यात ज्या आपल्या वित्तमंत्री आहेत केंद्रातल्या निर्मला सीतारामन ताई, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही आता 4 जातींकडे लक्ष खास करून देणार आहे. कुठच्या होत्या त्या जाती? शेतकरी, तरुण, महिला आणि गरीब. विचार करा तुम्ही, 10 वर्षानंतर हे ना हे 4 वर्ग आपल्या देशात आहेत ते आठवलं म्हणजे अच्छे दिन तर कुठे आता पता नाही, पण प्रत्येक निवडणूक आली की टॅगलाईन बदलायची, अब की बार 400 पार, अब की बार हे पार ते पार, हे सगळं करत आपण पाहत असाल. मी जसं सांगितलं, शेतकरी आज हैराण आहेत, जसं दिल्लीमध्ये आहे, जसं उत्तर प्रदेशमध्ये आहे, जसं आपण पाहताय हरियाणामध्ये आहे, ती सगळे मोर्चे तर काढतच आहेत, पण आपल्याकडे देखील, आपल्या राज्यात देखील प्रत्येक जिल्ह्यात जर पाहाल तर एक वर्ग जो अर्थमंत्र्यांनी सांगितलं होता, वित्तमंत्र्यांनी सांगितलं होता की ही जात महत्वाची आहे, शेतकरी, त्याच्यात जर तुम्ही पाहाल तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये कधी ना कधीतरी गेल्या 2 वर्षामध्ये कधी अवकाळी पाऊस असतो, कधी गारपीट असते, कधी दुष्काळ असतो, पण 1 रुपयाची मदत ह्या निर्लज्ज खोके सरकारने त्यांना केलेली नाहीये. कदाचित जर शेतकऱ्यांनी सांगितलं आम्ही भाजपात येतो तर ते सांगतील या तुम्हाला खोके देऊ, धोके देऊ, पण तुम्हाला काही मदत मिळणार नाही. कारण आज दुर्भाग्य हेच आहे की शेतकऱ्यांकडे बघण्यासाठी यांच्याकडे वेळ नाही. जसं दुसरं मी सांगितलं, दुसरा वर्ग तरुण. आज तरुण इथे किती आलेत, 20तले असतील, 30तले असतील, जरा हात वरती करून दाखवा मला. आहेत ना तुम्ही सगळे? आता मी जे तुम्हाला सांगत होतो, जे संसदेत ज्या 2 तरुणांनी उडी मारली त्यांनी सांगितलं की आमच्याकडे रोजगार नाही, नोकरी नाही, म्हणून आम्हाला हे पाऊल घ्यायला लागलं. तीच परिस्थिती आपल्या देशातल्या संपूर्ण तरुणांची आहे. आणि देशातलं काय आपल्या राज्यातलं जर बोलायचं झालं तर ह्याच 5 वर्षामध्ये 2 वेगळी सरकार, खरं 3, म्हणजे एक सकाळी 5:30 जे काही होता मुहूर्त ते सरकार, ते 2 दिवसाचं सरकार होतं. मग आपलं सरकार आलं, महाविकास आघाडीचं सरकार, आणि मग हे खोके सरकार, गद्दारांचं सरकार हे बसलेलं आहे आपल्या डोक्यावर, अवकाळी सरकार.
पण आता जर पाहाल तर दोन फरक असे आहेत. कोविडच्या काळामध्ये आपल्याला आठवत असेल, कोविडच्या काळात इथे महापौरताई बसलेले आहेत, किशोरीताई आहेत, आपले सगळे नगरसेवक आणि तुम्ही सगळ्यांनीच मुंबईसाठी जे काम केलेलं आहे, महाराष्ट्रासाठी आपण जे उद्धव साहेबांच्या नेतृत्वात काम केलं, जागतिक पातळीवर त्याचं कौतुक झालेलं आहे. अगदी WHO असेल, आपलं सुप्रीम कोर्ट असेल, परवाकडे मी एक पुस्तक वाचत होतो, त्याच्यात रघुराम राजन यांनी कौतुक केलेलं आहे. कारण जे आपलं काम आहे ते सच्च काम होतं, खरं काम होतं, कुठेही आकडे आपण लपवले नाहीत. आपण उत्तर प्रदेश सारखं केलं नाही, आपण गुजरात सारखं केलं नाही. जे सुरतमध्ये हाल होते, जे अहमदाबादमध्ये हाल होते, तसे लोकांचे हाल आपण होऊ दिले नाहीत. जे होतं ते होतं, सत्य होतं, ते लोकांसमोर होतं. आणि मी पाहिलेलं आहे उद्धव साहेब देखील कसं ते काम करत होते 24 तास. पण त्या कोविडच्या काळामध्ये देखील अर्थचक्र सगळं बंद पडलं असताना आपण पुन्हा एकदा अर्थचक्र सुरू करण्याचा प्रयत्न केला. आणि मला आठवतं जून 2020 मध्ये मॅग्नेटिक महाराष्ट्र जेव्हा घेतलं तेव्हापासून 2022च्या जूनपर्यंत आपण साधारणपणे 6.5 लाख कोटीची गुंतवणूक आपल्या राज्यात आणू शकलो. आणि नुसता हा दावा नाही तर हे सत्य आहे, त्यांच्या व्हाईट पेपरमध्ये पण दिसलं होतं. ही खरी गोष्ट आहे. हे सगळं आपण करत होतो आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या राज्यासाठी. अनेकदा उद्योगपती जे इन्व्हेस्ट करू पाहतात आपल्याकडे, अनेकदा उद्योगपती ज्यांना आपल्या राज्यात यायचं असतं, जे इकडचे राजकारणी लोक बसले असतात ते सांगतात नाही नाही तुम्ही इकडे नाही माझ्याच जिल्ह्यात या, इकडे नाही माझ्याच गावात या. उद्धव साहेबांचं धोरण स्पष्ट होतं, महाराष्ट्रातला प्रत्येक जिल्हा हा आपला आहे आणि जिथेही ज्या उद्योगपतीला जायचं असेल तिथे जावं, कारण महाराष्ट्राची प्रगती झाली तर प्रत्येक जिल्ह्याची प्रगती होईल, प्रत्येक तालुक्याची प्रगती होईल. त्याच वेळी आपण पाहत होतो जे आपण 6.5 लाख कोटीची गुंतवणूक केली त्याच्यातून जो फायदा झाला आपल्याला महाराष्ट्राला तो फार मोठा होता. शेतकऱ्यांना देखील मदत करू शकलो आपण, शहरांना मदत करू शकलो. जी काही गुंतवणूक आली त्याच्यातून आपण इंडस्ट्रीज आता पुढच्या काही वर्षांमध्ये पाहणार आहोत. पण ह्याच बरोबर जर गेल्या 1.75 वर्षातले 2 वर्षातली जर कामं बघितली, सगळा जो घोळ झालेला आहे, सगळा जो चोथा झालेला आहे राजकारणाचा, घाण झालेली राजकारणातली, आज मला प्रश्न पडतो की गेल्या 1.75 वर्षामध्ये ह्या तरुणांनी, इकडच्या तरुणांनी, महाराष्ट्रातल्या तरुण तरुणींनी एक तरी बातमी अशी वाचली आहे का की एक नवा उद्योग आपल्या राज्यात आलेला ऐकलाय का? ऐकलाय? कदाचित ही गोष्ट ज्यांनी माझ्या पत्रकार परिषदा पाहिल्या असतील, मला टीव्हीवर बघितलं असेल, तुम्हाला वाटेल की आदित्य काय परत परत तेच बोलतो, पण हे बोलणं गरजेचं आहे, कारण हे सत्य आहे. जसं त्यावेळी अच्छे दिन अच्छे दिन तुम्ही झोपेतून उठवलं कोणाला तरी अच्छे दिन वापस आएंगे, अच्छे दिन आएंगे असं बोलायचे, तसं जे खरं आहे ते मी आज तुम्हाला सांगतोय. तुम्ही देखील तुमच्या गावांमध्ये, घरांमध्ये, मित्रांमध्ये हे बोलणं गरजेचं आहे, कारण ह्याची चर्चा होणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी बघतोय मी, जो काही खर्च होतोय तो 25 फुटाच्या 100 फुटाच्या होर्डिंग होतोय, बॅनर होतोय की आता कर्जमुक्ती, आता अमुक हे तमुक हे, हा उद्योग आला, पण एक सुद्धा उद्योग नवा महाराष्ट्रात आलेला नाहीये. वेदांता फॉक्सकॉन बद्दल किती बोलायचं, का बोलायचं, कसं बोलायचं, हा प्रश्न मला नाही, ते घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना विचारा. कारण जेव्हा वेदांता फॉक्सकॉन आपल्या राज्यातून गुजरातमध्ये पाठवला गेला तेव्हा आपल्याला टीव्हीवर येऊन काय सांगितलं होतं?
असं काहीतरी खाजवलं आणि मग सांगितलं, अरे ह्याच्यापेक्षा मोठा येणार आहे आता प्रकल्प, दिल्लीने सांगितलंय, हा गेला, आता काय आपण असंच करायचं का? वाटतं काल परवाकडे रडारड केली त्यांनी. आता ठीक आहे, कितीही खोटं बोललात, कितीही रडलात तरी जनता तुम्हाला साफ करणारच आहे. जनता तुम्हाला राजकारणातून बाहेर करणार आहे, कारण जनतेला गद्दार आवडत नाहीत, खोटारडे आवडत नाहीत, निर्लज्ज आणि नीच लोक आवडत नाहीत. दोन गोष्टी या महाराष्ट्रातून तुम्ही पुसू शकत नाही. एक जे उद्धव साहेबांनी केलेलं काम आहे मुख्यमंत्री म्हणून ते, आणि दुसरं म्हणजे ह्या गद्दारांच्या माथ्यावर गद्दार आणि बापचोर जे लिहिले ना ते तुम्ही पुसू शकत नाहीत.